दादा, काय पद्धतीचं आंदोलन असणार आहे? जर हे अप्पर कार्यालय न- रद्द नाही झालं तर काय भूमिका असेल?
आम्ही या राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे ज्या दिवशी अप्पर तहसील कार्यालय मंजूर झालं त्याच दिवशी माझं बोलणं झालेलं आहे. साहेबांनी उद्या भेटायला वेळ दिलेली आहे मुंबईमध्ये. या ठिकाणी जे अप्पर तहसीलदार कार्यालय मंजूर झाले त्या या तालुक्याच्या भौगोलिक परिस्थितीचा कुठलाही अभ्यास न करता एका कोपऱ्यामध्ये घेऊन जाण्याचं काम झालं आहे. या मोहोळ तालुक्याच्या नागरिकांना जर न्याय द्यायचा असेल, या सामान्य नागरिकांची पिळवणूक थांबायची असेल तर ते कामती किंवा कुरुल या ठिकाणी तर अप्पर तहसीलदार कार्यालय व्हायला पाहिजे होतं. मात्र या नेत्यांना अंधारात ठेवून, सरकारला अंधारात ठेवून, मंत्र्यांना अंधारात ठेवून अशा पद्धतीचं जे कार्यालय या ठिकाणी मंजूर झालं आहे ते मन कार्यालय थांबवलं पाहिजे, अशा पद्धतीची आमची आक्रमक मागणी आहे. या लढ्यामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करतोय. या लढ्यामध्ये आज मोहोळ तालुक्यातले हजारो नागरिक रस्त्यावरती उतरलेले आहेत. आम्ही देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सगळ्यांकडं भेटून ही मागणी करणार आहे. आणि जर या ठिकाणी जी स्थगिती नाही मिळाली तर येणाऱ्या काळामध्ये या तालुक्यातले हजारो लोक घेऊन या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र आंदोलन उभं करू आणि जोपर्यंत हे कार्यालय स्थगिती मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा लढत राहू. हा लढा मोहोळच्या तालुक्याच्या सामान्य नागरिकांच्या हक्काचा लढा आहे, मोहोळ तालुका वाचवण्याचा लढा आहे.